मित्रो, या व्हिडिओद्वारे मी सरकारला आणि महाराष्ट्रातल्या सुजाण, सजग, सुशिक्षित नागरिकांना एक विनंती करू इच्छितोय की सध्या rajya magasvarg aayog आकडून एक सर्वे केला जातोय. त्या सर्वेच्या गांभीर्याबाबत जरा विचार करा, कारण मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती एक त्या एका मुद्द्यावर गाडं अडलं होतं आणि तो मुद्दा होता एम्पेरिकल डेटा. एम्पेरिकल डेटा उपलब्ध नाही किंवा जो आहे तो सदोष आहे असं जेव्हा संबंधित खातं सांगत होतं तेव्हा त्यावर आधारित शासन निर्णय कसा बरं घेतला जाऊ शकतो? मग या ठिकाणी घोडं अडलं. मग सुरू झाली आंदोलन. मागच्या वर्षी सप्टेंबरपासून महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून जे काही आंदोलन सुरू झालं आहे त्या आंदोलनाला टप्प्याटप्प्यावर कशी विविध वळणं लागत गेली हे आपण पाहिलं आहे. पण आता अचानक काहीशा घाईघाईत सरकारकडून जो सर्वेचा फार्स करून घेतला जातोय, जो खरं तर आपल्या राज्याच्या भविष्यासाठी फारच खतरनाक आहे, धोकादायक आहे. हा सर्वे अत्यावश्यक तर आहेच, पण तो निर्दोष असणंही तितकंच आवश्यक आहे, कारण त्यावर राज्य सरकार पुढचे निर्णय घेणार आहे. याच डेटावर राज्यातल्या जातीपातींना, समाजांना त्यांच्या हक्काच्या सवलती मिळणार आहेत. पण अनेक ठिकाणाहून या सर्वेबद्दल तक्रारीचा सूर उमटू लागलेला आहे. या सर्वेबद्दल समाजात सामान्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, या सामान्यांमध्ये मराठा समाज असो की मागासवर्गीय, अगदी ओपनमधल्या ब्राह्मणांना, अल्पसंख्य जैन, बौद्ध आणि मुस्लिमांनाही बऱ्याच गोष्टी खटकत आहेत. या खटकणाऱ्या गोष्टींवर आज आपण बोलणार तर आहोतच, पण सरकारला विनंतीही करणार आहोत की ही घिसाडघाई थांबवा. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी rajya magasvarg aayog आकडे पुरेसा डेटा असावा म्हणून जर का हा सर्वे अत्यंत तातडीने करवला जात असेल तर अशा सदोष नोंदींमुळं मराठा समाजाचं नुकसानही होऊ शकतं. हा झाला एक मुद्दा. दुसरा असं की खुल्या प्रवर्गातल्या नोंदीही जर चुकीच्या होत असतील तर भविष्यात पुन्हा जातीपातीत वाद, समाजासमाजात दुफळी निर्माण होण्याच्या दाट शक्यता आहे. त्यासाठी या सर्वेच्या कामी प्रशिक्षित प्रगणक लावणं गरजेचं आहे. पण थातूर मातूर ट्रेनिंग देऊन हातात वही देत जा सर्वे करा असं सांगून ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय त्यांची फील्डवर नेमकी काय अवस्था होते हे जरा समजावून घ्या.
कळू द्या ना लोकांना बी काय चाललं राडा आहे.
नमस्कार साहेब. नाव सांगा आपलं.
मनोज काशीनाथ कांबळे.
बरं, कशा करता आलीत आपण?
मराठा सर्वेसाठी.
बरं बरं, कुठं आहेत आपण कामाला?
महानगरपालिका केडगाव.
तुम्ही ट्रेनिंग दिली का?
बरं, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बरं.
तुम्ही काय करताय?
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो आहे.
बरं बरं, हा तुमचा जोडीदार आहे का? बरं.
काय करता तुम्ही ते?
हां.
तुम्ही फक्त नाव गाव.
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
जनगणनेचं नाव आम्ही विचारतो, माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती आहे.
हां. हां. बर. बरं. आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
हां, आता हे याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर. आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून, इलेक्ट्रिक मदतनीस.
हां, इलेक्ट्रिक मदतनीस.
हो,
आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग गेलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर.
मोबाईल चालत होतो का?
मोबाईलसुद्धा चालत मोबाईलवर नाही.
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे, तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का? नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
तर सर मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं, लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
बर. बर.
लहारे कोणतं, अमोल का?
हो, तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडं नाही काही, ते तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर. मग? बर. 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 मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर.
बरं,
जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब आता मला याच्यातला अनुभवच नाही आहे काही ना.
बर.
शिक्षण आहे मी पहिली पास.
पाहिलं, या सर्वेअरनं स्वतःच कबूल केलं आहे की मला ट्रेनिंग दिलं आहे पण त्यातलं मला फारसं काही कळलेलं नाही. हा माणूस आपल्यासोबत एक सहाय्यक घेऊन फिरतोय जो अनधिकृत आहे. त्यात हा सरकारी कर्मचारी आहे इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमधला. याला या संवेदनशील सर्वेतलं काय पत्र समजणार आहेत, पण सरकारने याला पाठवलंय मोहिमेवर. दुसरं एक ओळखपत्र दाखवतोय तुम्हाला स्क्रीनवर, ते पहा. पेशानं शिक्षिका असलेल्या एका महिलेला तात्पुरत्या या सर्वेच्या कामाला जुंपलेलं आहे. हाताने नाव आणि हुद्दा, पदनाम वगैरे लिहिलेल्या या ओळखपत्रावर त्या ओळखपत्रधारकाची सहीच नाही. हा सावळा गोंधळ कमी होता की काय म्हणून मराठेतर समाजातल्या किंवा ओपनमध्ये जे येतात त्यातल्या ब्राह्मणांच्या नोंदी घेताना तर कसल्या गमती जमती घडत आहेत, ज्या गमती खरं तर भविष्यात डिझास्टर ठरणार आहेत. यावर काही बोलण्याआधी हे सुद्धा ऐका, म्हणजे सगळं चित्र स्पष्ट होईल.
नमस्कार, मी विश्वजित देशपांडे. राज्य मागासवर्ग आयोगातर्फे एक सर्वेक्षण राज्यात सध्या सुरू आहे आणि 31 जानेवारीपर्यंत हे सर्वेक्षण सुरू राहणार आहे असं कळतंय. राज्यात जी मराठा समाजाची विशेषतः आरक्षणाची मागणी आहे त्या अनुषंगाने हे सर्वेक्षण करण्यात येतंय असं कळतं. पण हे सर्वेक्षण करत असताना मराठा समाजासोबतच खुल्या प्रवर्गातील जातींचं देखील सर्वेक्षण होत आहे आणि याचे प्रगणक जेव्हा सर्वेक्षणासाठी लोकांच्या घरी जातात तेव्हा तिथे ते जे सॉफ्टवेअरमध्ये ज्या माहिती घेत आहेत त्या सॉफ्टवेअरमध्ये ब्राह्मण समाजासाठी जेव्हा ते ब्राह्मण समाजाचं जे टाकायला जातात तेव्हा तिथे फक्त ब्राह्मण असा पर्यायच उपलब्ध नाही असं कळालंय. आणि तिथे असे पर्याय आहेत की लाड ब्राह्मण, दैवज्ञ ब्राह्मण, भिक्षुकी ब्राह्मण, ब्रह्मभट, विश्व ब्राह्मण आणि जोशी ब्राह्मण असे पर्याय आहेत. आता गेली 20-25 वर्ष महाराष्ट्रात आम्ही काम करतोय, काही पर्याय तर आम्हाला देखील या जातीचे आहेत, हे म्हणजे ब्राह्मण समाजात या जाती आहेत असं आम्हाला माहिती नाही. शासनाने कुठून या जाती आणल्या राज्य मागासवर्ग आयोगाने आणि त्या संस्थेनी, हे अनाकलनीय आहे. म्हणून आजच आम्ही राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना ईमेलवरून तक्रार केली आहे की तुम्ही फक्त ब्राह्मण हा पर्याय द्या ना. ठीक आहे, तुम्हाला तिथे माहिती घ्यायची नाही घ्यायची हा भाग वेगळा, परंतु शासनाच्या रेकॉर्डमध्ये, शासनाच्या नोंदींमध्ये आमची चुकीची नोंद होणं हे भविष्यात आमच्यावर गंभीर वाईट परिणाम करणारं ठरू शकतं आणि त्याचे गंभीर परिणाम आमच्या पिढ्यांना भोगावे लागू शकतात. त्यामुळे मी आज ईमेलवरून विनंती केली आहे. मी हा व्हिडिओ यासाठी करतोय की आपल्या घरी जेव्हा प्रगणक येतील तेव्हा आपणही त्यांना सांगा की आम्हाला फक्त इथे ब्राह्मण हा पर्याय हवाय. आपण तिथे लाड ब्राह्मण आणि जोशी ब्राह्मण हे नक्की काय प्रकार आहेत, ब्रह्मभट हा काय प्रकार आहे, ही कुठली जात आहे आणि आपण हे कशासाठी टाकलंय, हे अशी आपण विचारणा करा. त्यांना ते तात्काळ त्यांच्या वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देण्याचं आपण त्यांच्याशी बोला आणि अशा चुकीच्या नोंदी मुळीच होऊ देऊ नका. मराठा समाजाचं सर्वेक्षण चांगलं चाललंय, चांगली गोष्ट आहे, तो वेगळा स्वतंत्र वेगळा विषय आहे, पण हे करत असताना ब्राह्मण समाजाच्या नोंदी चुकीच्या होऊ नयेत ही काळजी घेणं हे तुमचं माझं आपल्या सर्वांचं काम आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या ईमेलवरून मी आजच तक्रार तर केलेलीच आहे, त्यांच्याकडनं काय येतंय ते आपण बघूच, पण आपण देखील आपल्या घरी जेव्हा प्रगणक येतील तेव्हा हा मुद्दा त्यांना प्रकर्षाने जाणीव करून द्या, त्याची वरिष्ठांना तक्रार करायला सांगा. आपल्याला शक्य असेल तर आपण देखील स्वतः त्याची तक्रार आपल्या तहसीलदारांकडे, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे करा, पण चुकीच्या नोंदी मुळीच होता कामा नये. धन्यवाद.
सरकार प्रामाणिक प्रयत्न करते हे जरी खरं असलं तरी मराठा आरक्षण किंवा महाराष्ट्राच्या सामाजिक बांधणीला आवश्यक पूरक असा डेटा जमवताना या असल्या भयंकर चुका होऊ नयेत ही माझ्यासारख्या असंख्य मराठी माणसाची कळकळ आहे. उद्या विरोधी पक्ष या मुद्द्याचा वापर करून सरकारविरोधात जनमानस भडकावण्याच्या पवित्र्यात टपून बसलेला आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. 31 जानेवारी ही या सर्वेची अंतिम तारीख आहे असं कळतंय, पण एवढ्या कमी अवधीत सचोटीनं आणि गंभीरतेनं हा सर्वे होणं अशक्य आहे आणि या तारखेच्या उलटून जाण्याची विरोधक वाट पाहत आहेत. एकदा का 31 जानेवारीचं पान पलटलं आणि ते पलटलं जाऊन 1 फेब्रुवारी तुमच्या कॅलेंडरवर झळकली की राज्यातला विरोधी पक्ष यावर रान उठवणार आहे हे निश्चित. तेव्हा वेळीच सावध व्हा, जागे व्हा आणि हा सर्वे कसा निर्दोष होईल यासाठी नवी तरतूद करा. महाराष्ट्राच्या असंख्य जबाबदार नागरिकांच्या वतीनं ही विनंती मी महाराष्ट्र सरकारला करतोय. तिचा गांभीर्यानं विचार व्हावा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.